महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
खेकड्यांच्या शिकारीदरम्यान मुंब्रा टेकडीवर हरवलेल्या 5 मुलांची 7 तासांच्या ऑपरेशननंतर सुटका. महाराष्ट्रातील ठाणे शहरातील एका टेकडीवर खेकडे पकडण्यासाठी गेलेल्या 5 मुलांची अनेक एजन्सींनी रात्रभर केलेल्या संयुक्त कारवाईत सुटका केली, अशी माहिती एका अधिकाऱ्याने शनिवारी दिली. 5 मुलांपैकी बहुतेक 12 वर्षांचे आहेत. 3 भावंडी आहेत. ते म्हणाले, बचाव कार्य 7 तास चालले. आझादनगर भागातील दर्गा गल्लीतील 5 मुले सायंकाळी 5च्या सुमारास मुंब्रा टेकडीवरील खडी मशीन परिसरात खेकडे पकडण्यासाठी गेली होती, पण ते चुकले आणि त्यांनी गजर केला. त्यावेळी तेथून जाणाऱ्या काही व्यक्तींना आवाज आला. त्यांनी मदतीसाठी आरडाओरडा केला, परंतु ते सापडले नाहीत. त्यांनी नंतर अग्निशमन दलाला सूचना दिली. ठाणे महानगरपालिकेच्या TMC प्रादेशिक आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे RDMC प्रमुख आईस तडवी यांनी सांगितले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, ठाणे, मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.